कोणी कितीही मागू द्या, या 5 वस्तू चुकूनही देऊ नका. कधीही पैसे देऊनच घ्याव्यात. या वस्तू उधार मागून घेतल्यास पलटतात नशिबाचे फासे. हिंदू धर्मात वास्तुशास्त्रात असे अनेक नियम सांगण्यात आले आहेत, ज्याचा अवलंब केल्याने जीवनातील अनेक समस्या टाळता येतात. दैनंदिन जीवनात वापरल्या जाणाऱ्या अनेक गोष्टी लोक एकमेकांना देतात, पण काही गोष्टी पैसे दिल्याशिवाय घेणे टाळा. त्याचा नकारात्मक परिणाम थेट आपल्या जीवनावर दिसून येतो. त्यातील पहिली वस्तू आहे ती म्हणजे दही. वास्तुशास्त्रानुसार दही हा एक असा पदार्थ आहे जो पैशाशिवाय कोणाकडूनही घेऊ नये किंवा देऊही नये. अनेकदा आपण दही लावण्यासाठी शेजाऱ्याकडून दही उधार घेतो आणि घरी दही बनवण्यासाठी वापरतो, पण असं केल्याने घरात तणाव आणि अशांततेचे वातावरण निर्माण होते. पैशाची उधळपट्टी सुरू होते. म्हणूनच चुकूनही पैसे दिल्याशिवाय दही घेऊ नये आणि देऊही नये. दुसरी वस्तू आहे ती म्हणजे काळे तीळ. वास्तुशास्त्रात सांगितले आहे की कोणीही काळे तीळ पैसे घेतल्याशिवाय कोणालाही देऊ नये आणि कोणाकडून घेऊही नये. ज्योतिषशास्त्रानुसार राहू केतू सोबतच काळ्या तिळाचा संबंध शनिग्रहाशीही मानला जातो. जर एखाद्या व्यक्तीने पैशाशिवाय काळे तीळ घेतले किंवा दिले तर त्याला त्याच्या जीवनात अनावश्यक खर्चाला सामोरे जावे लागते. पैशाची उधळपट्टी सुरू होते. काळे तीळ घेण्या देण्याचे काम शनिवारी अजिबात करू नये. पुढील वस्तू आहे ती म्हणजे मीठ. जेव्हा घरातील मीठ संपते तेव्हा बरेच लोक शेजारी किंवा नातेवाईकाकडून ते मागवतात, परंतु असे करू नये. वास्तुशास्त्रानुसार तुमच्या घरातील मीठ संपले तर चुकूनही ते कोणाकडूनही मागून घेऊ नये. ज्योतिषशास्त्रात मिठाचा शनिदेवाशी संबंध सांगितला आहे. मीठ दान केल्यास शनिदेवाचा कोप होऊ शकतो. पैशाशिवाय मिठाचा व्यवहार रोग आणि दोषांना आमंत्रण देतो. असे केल्याने व्यक्ती कर्जात बुडू शकते. पुढील वस्तू आहे ती म्हणजे रुमाल. वास्तुशास्त्रानुसार रुमाल देखील उधारीवर घेऊ नये किंवा इतरांना देऊही नये, कारण असे केल्याने घरात भांडणे वाढतात आणि जीवनात अनेक समस्या येऊ लागतात. याशिवाय रुमाल कोणालाही भेट म्हणून देऊ नये. असे केल्याने त्या नात्यातील अंतर वाढणार हे निश्चित.
पुढील वस्तू आहे म्हणजे माचीस. वास्तुशास्त्रानुसार आगपेटी पैशाशिवाय कोणाकडूनही घेऊ नये किंवा देऊही नये, कारण माचीसचा थेट संबंध आगीशी असतो. असे केल्याने नातेवाईकांमध्ये राग वाद वाढू शकतो, घरातील शांतता भंग होऊ शकते. याशिवाय इतरही समस्या येऊ शकतात. पुढील वस्तू आहे ते म्हणजे लोणचे. शास्त्रानुसार मुलीला कधीच माहेरकडून लोणचं देऊ नये, कारण यामुळे नात्यात तेढ निर्माण होऊ शकते. ज्या घरी मुलीला लोणचं दिले जाते त्या घरी मुलगी कधीच सुखी राहत नाही. तिला मानसिक, शारीरिक किंवा आर्थिक समस्यांचा सामना करावा लागू शकतो. पुढील वस्तू आहे ती म्हणजे सौभाग्याचं सामान. जर तुम्ही विवाहित आहात तर कधीच आपल्या सौभाग्याचे सामान कोणालाही उधार देऊ नये किंवा उधार घेऊ नये. असं म्हणतात की सौभाग्याचं उधार घेतल्याने आणि त्याचा वापर केल्याने आयुष्यात निराशा येते. पुढील वस्तू आहे ती म्हणजे कपडे. शास्त्राच्या नुसार कधीही कोणीही वापरलेले कपडे परिधान करू नये. असं केल्याने तुम्हाला शारीरिक समस्या होऊ शकतात किंवा मित्रासोबतचे संबंध खराब होऊ शकतात. पुढील वस्तू आहे ती म्हणजे घडी. ज्योतिषशास्त्रानुसार कधीच कोणाची घडी घेऊ नका. असं म्हणतात की दुसऱ्याची घडी उधार घेतल्याने आपली वेळेवरही संकट येऊ शकते. असं केल्याने संकटांना आमंत्रण देणे आहे. पुढील वस्तू आहे ती म्हणजे बेड. कधीच कुणाचाही बेड उधार घेऊ नये. असे केल्याने पती पत्नीच्या नात्यात तेढ निर्माण होऊ शकते. पुढील वस्तू आहे ती म्हणजे झाडू. झाडूला घरची लक्ष्मी म्हणतात. जर तुम्ही दुसऱ्याच्या घरचा झाडू उधार घेता तर तुमच्या घरी लक्ष्मीची अवकृपा होऊ शकते. त्यामुळे कधीही झाडू उधार घेऊ नये. झाडूमध्ये माता लक्ष्मी वास करते. पण मुलीला सासरी पाठवताना झाडू देऊ नये. असे मानले जाते की जर तुम्ही मुलीला सासरी झाडू देऊन पाठवलं तर तिचा आनंद हिरावून घेतला जातो. त्यामुळे मुलीचा संसार कधीच सुखी राहत नाही, तिचे जीवन दुःखाने भरलेले असते असे मानले जाते. पुढील वस्तू आहे ती म्हणजे सुई किंवा टोकदार वस्तू. मुलगी सासरी चालली असताना सुई किंवा धारदार वस्तू तिच्यासोबत देऊ नका. मुलीला निरोप देताना अशा गोष्टी दिल्याने नात्यात गोडवा येण्याऐवजी कटुता येते असे म्हणतात. त्यामुळे अशा गोष्टी देणे टाळावे. पुढील वस्तू आहे ती म्हणजे चाळणी.
मुलगी सासरी निघालेली असताना तिला पिठाची चाळणी देखील देऊ नये. असे म्हणतात, मकर संक्रांतीच्या दिवशी आई आपल्या मुलीला काहीतरी गिफ्ट करते तेव्हा त्यात 13 गोष्टींचा समावेश असतो. चाळणी देखील त्यापैकीच एक. मात्र चाळणी भेट देणे योग्य मानले जात नाही. सासरी चाललेल्या मुलीला पिठाची चाळणी दिल्याने सुखी जीवनात अडचणी येऊ लागतात असे मानले जाते. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.